दोन दिवसापूर्वी परभणीमध्ये संविधानाच्या शिल्पाची विटंबना जी आहे ती माथेफिरूंकडनं करण्यात आलेली होती आणि त्यानंतर काल परभणी बंदची हाक दिलेली होती, परंतु परभणीमध्ये काल हिंसाचार जो आहे तो मोठ्या प्रमाणात उसळलेला आपल्याला पाहायला मिळत होता. या सगळ्या संदर्भात बोलण्याकरता आपल्यासोबत प्रकाश आंबेडकर सर आहेत. प्रकाश आंबेडकरजी, तुम्ही काल आव्हान केलं लोकांना की परभणी बंदची हाक दिली आहे, परंतु हिंसक वळण जे आहे ते या गोष्टींना होऊ नये, परंतु दोन्हीकडचे व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळते. एकीकडे संविधान संविधानाचं विटंबना केल्यावरती जे संविधान प्रेमी लोक आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आणि हिंसक वळण लाभलेलं, दुसरीकडे त्याच संपूर्ण संविधान प्रेमी लोकांना घरातून ओरबडून पोलीस जे आहेत ते घेऊन जाताना पाहायला मिळत होते, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करत होते.
पोलिसांचं दोन वागणुकीची पद्धत आपल्याला दिसते. जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी बीडमध्ये हॉटेल जाळली जाळली, दंगा केला, जाळपोळ केली, पण तिथे कुठेही कोम कोम्बिंग ऑपरेशन आपल्याला दिसत नाही. संविधानाच्या संदर्भातला असणारा मोर्चा निघाला, परभणीमध्ये असणारा बंद करण्यात आलं, हेही बरोबर आहे. मोर्चाही काढण्यात आला, हेही बरोबर आहे. आता मोर्चामध्ये असणारा ज्याला आपल्याला म्हणता येईल की हिंसक वळण लागलं असंही सांग हे आहे. ही हिंसक वळण लावणारं कोण याचा पोलीस खातं शोध घेणार आहे की नाही? हा शोध जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की कोणावर तरी दोष देणं हे काही योग्य नाही. आता मी असं ऐकतोय परभणीमध्ये की व्यापाऱ्यांनी बैठक बोलवली ती आणि व्यापारी आता भूमिका घेणार आहेत असं त्या ठिकाणी सांगण्यात येते. एकंदरीत मला असं दिसतंय की सगळं वातावरण हाताच्या बाहेर जावं अशी असणारी परिस्थिती आहे. काल रात्री मी असताना मुख्यमंत्र्यांशी बोललो आणि मुख्यमंत्र्यांना असं म्हटलं की एक माणूस लोकांनी पकडून दिला म्हणून असणारा तो सापडला, तुम्हाला दुसरा माणूस सापडत नाही आहे. त्याच्यामुळे असणारा पोलिसांचा कुठेतरी लेथर्जिकपणा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे किंवा याला फूस लावल्या जाते अशी अशी सुद्धा शंका येण्याची जागा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी त्यांना म्हटलं, नेहमी म्हटलं होतं जी काही पोलिसांची प्रथा आहे तुम्हाला ज्यांच्यावर संशय आहे म्हटलं होतं त्यांची यादी म्हटलं आमच्या कार्यकर्त्यांना द्या. दोन दिवसामध्ये म्हटलं ते कार्यकर्ते पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही यादी दिलेली जी आहे त्यांना हजर करतील. तुम्हाला जी कलम लावायची ते लावा. तुम्ही कोमिंग ऑपरेशन कुठून करताय हे मला वाटतं फार सिरियस आहे. आणि सरकारला एवढंच फक्त त्या ठिकाणी सांगू इच्छितो की सहनशीलता आहे तोपर्यंत लोक पोलिसांची कोमिंग ऑपरेशन हे करतील. मॉब उलटला तर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजेत का, याचाही असताना सरकारने विचार करावा. त्याच्यामुळे मी असं एवढंच म्हणणार आहे की पोलिसांनी सुद्धा घटना घडली तर त्याची असणारी चौकशी करावी. त्याचं ज्याला आपण असं म्हणतो की जे कोणी गुन्हेगार आहेत पोलिसांच्या दृष्टिकोनातून तुम्ही त्यांना अटक करा किंवा कार्यकर्त्यांना बोलून ही आम्हाला पाहिजेत, तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे तुम्ही असं सादर करा.
गुन्हेगारांना शोधण्यात
कोर्ट जे सा शिक्षा द्यायची ती देईल ना.
परंतु गुन्हेगारांना शोधण्यात पोलीस प्रशासन अपयशी ठरतंय का? तुम्ही म्हणतात एक गुन्हेगार सापडतोय परंतु दुसरा गुन्हेगार पोलिसांना
एक गुन्हेगार लोकांनीच पकडला, त्याला पोलिसांनी नाही शोधलाय, लोकांनीच त्याला पकडलंय विटंबना करताना, दुसरा पळून गेलाय. आता या अशा घटना या काही घडतात असं नाही, या घडवल्या जातात. तेव्हा घडवणारा कोण आहे ह्याला शोधा ना.
थेट तुमचा रोख भाजपवरती आहे का? सातत्याने तुम्ही संविधानाच्या संदर्भात पण भाजपलाच टार्गेट करत होता, संघाला टार्गेट करत होता.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की मी ना संघाला टार्गेट करेन, ना बी जे पीला टार्गेट करेन, ना कुठल्या पो पॉलिटिकल पार्टीला टार्गेट. अशा घटना घडवल्या जातात एवढं फक्त माझं म्हणणं आहे. हा घडवणारा कोण आहे तो पोलिसांनी शोध घ्यावा आणि त्याला लोकांसमोर आणावा.
सध्या राज्यातली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती पण तशीच आहे, कारण की भाजपचे आमदार असलेले योगेश टिळक यांच्या मामां मामांचं अपहरण झालं, त्यांचा खून झाला. त्याचसोबत बीड आंबा बीडमधल्या केजमधल्या मस्साजोग मस्साजोग गावातल्या सरपंचाची हत्या झाली, संतोष देशमुख. एक एका पाठोपाठ एक अपहरण हत्याच्या घटना ज्या आहेत त्या सातत्याने होताना पाहायला मिळतात. परभणीमधली संपूर्ण जी काही परिस्थिती नियंत्रणात नव्हती. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यात निर्माण झालाय.
ते मी असे कायदा सुव्यवस्था झाला की न झाला हा लोकांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे आणि राजकर्त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे, मी असं म्हणेन. परंतु पोलिसांना एक डायरेक्शन देऊन काम केलं पाहिजे अशी माझी असणारी अपेक्षा आहे.
खरं तर मग आता तुम्ही म्हणतायत की पोलिसांना डायरेक्शन देऊन काम केलं जातं, परंतु गृह खातं कोणाकडे जाणार यावरतूनच सगळा पेच प्रसंग सध्याच्या या संपूर्ण महायुतीच्या सरकारमध्ये पाहायला मिळतोय. शिंदे म्हणतात की गृह खातं मला द्या, देवेंद्र फडणवीस यांचा आग्रह आहे की गृह खातं हे भाजपकडे असावं.
नाही नाही मी यांचं खातं वाटप आणि असणारं दंगल याची म्हणजे घटना याच्याशी काही नातं जोडत नाही. राजकीय पक्ष आहेत, राजकीय पक्षांना जो काही समझोता करायचा तो समझोता करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण त्यांनी लवकर करावं एवढंच फक्त माझी अपेक्षा आहे की जेणेकरून त्या खात्याला एक डायरेक्शन मिळेल. नाही तर आता असताना मनमानी कारभार आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
परंतु हे घोडं कधीपर्यंत अडणार? कारण की अठरा एकोणीस दिवस झालेत आता संपूर्ण संपूर्ण मॅन्डेट येऊन. महायुतीला राज्य राज्यातल्या जनतेने मोठं मॅन्डेट दिलेलं आहे. खरं तर या मॅन्डेटवरती पण विरोधक अनेक प्रश्नचिन्ह जे आहेत ते उपस्थित करताना तुम्ही स्वतः निवडणूक आयोगाला पत्र लिहिलेलं होतं. यापुढची तुमची भूमिका कशी असणार आहे, कसं लढणार आहात? कारण की तुम तुमचं प्रेडिक्शन होतं की वंचितचे आमदार निवडून येतील या सगळ्या निवडणुकींमध्ये, परंतु वंचितचा एकही खातं खोललेलं नाही.
नाही नाही आम्ही असं याचा लढा उभा केलेला आहे. आम्ही अपेक्षा धरतो की काँग्रेस याच्यामध्ये पुढाकार घेईल असं आम्ही हे करतोय. काँग्रेसने पुढाकार नाही घेतला तर सगळ्या राजकीय पक्षांना बोलवण्याची जबाबदारी वंचित घेईल. जे येतील त्यांच्या पुढे असणारं काय तोडगे आहेत ते मानत मांडू आम्ही त्याच्यामध्ये, आणि मग काय निघते ते बघू.
परंतु सातत्याने नवीन मतदार जे जॉईन झालेले आहेत लोकसभा दोन हजार चोवीस ते विधानसभा दोन हजार चोवीसच्या दरम्यान जे काही वोटर्स वाढलेले आहेत त्या वोटर्स वाढलेल्या संख्येवरतूनच खरं तर प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो. सातत्याने काँग्रेस देखील तेच प्रश्न विचारतं निवडणूक आयोगाला, तुम्ही देखील तोच प्रश्न विचारताय, निवडणूक आयोग उत्तर देत नाही.
म्हणजे आम्ही असणारा जो याच्याच बरोबर अजून एक प्रश्न आम्ही विचारतोय. तुम्ही म्हणताय की सहा नंतर पंच्याहत्तर लाख मतदान झालं. आम्ही त्यांना असताना विचारतोय की तुम्ही नियमावली इलेक्शन कमिशननी केलेली आहे, त्या नियमावलीचं पालन झालंय का, त्याची माहिती तुम्ही आम्हाला द्या. अजून माझ्या पत्राचं उत्तर चीफ इलेक्टोरल ऑफिसरनी दिलेलं नाही आहे.
या विरोधात मग आता रस्त्यावरची लढाई वंचित लढणार का? कारण की सातत्यानं
ते आम्ही जसं म्हणालो की आम्ही सगळ्या राजकीय पक्षांना एकत्र करत काय मार्ग निघतो का हे बघणार, पण वंचित हा लढा उभा करणार एवढं निश्चित आहे.
आज शरद पवारांचा वाढदिवस आहे, शरद पवार दिल्लीत आहेत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडलेली होती. अजित पवार आणि शरद पवार दोघेही वेगळे झालेले होते. आता आज वाढदिवसानिमित्त शरद पवारांना भेट द्यायला स्वतः अजित पवार त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी गेले. खरं तर यावरतून संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चा आहे की पुन्हा एकदा हे दोन्ही नेते मंडळी जे आहेत ते एकत्र येतील आणि अखंड राष्ट्रवादी होईल.
ते मला त्याच्यावरती नो कमेंट्स,
परंतु शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याकरता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन भाजपला साथ देतील अशाही देखील चर्चांना उधाण आलेलं आहे. याकडे कसं पाहता? कारण की एका पक्षाचं खच्चीकरण आहे.
ते नो कमेंट्स त्याच्यावरती नो कमेंट्स.
परंतु प्रकाश आंबेडकर, तुमचं महत्त्व, तुम्ही रा-, राज्याच्या राजकारणात महत्त्वाचे नेते आहात. या सगळ्या बाबतीत तुमचं बोलणं हे महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की उभ्या जनतेसमोर पक्षाचं दो, दोन विभाजन झालेले होते. त्याच्यानंतर आता वाढदिवसानिमित्त दोन्ही नेते मंडळी एकत्र येतात, त्यामुळे पुन्हा एकदा ते एकत्र येतील एका रा-, एक राजकीय पक्ष बनवून, तर जनतेची ही दिशाभूलच आहे.
मी म्हटलं no comments.
One nation one election संदर्भात के-, केंद्रीय मंत्रिमंडळात पा-, तो तर कायदा पास झालाय. आता ह्या ब-, संपूर्ण विंटर सेशनमध्ये, हिवाळी सेशनमध्ये जर कायदा पारित झाला तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रित होतील या पुढच्या सगळ्या.
तो कायदा माझ्या अंदाजाने चॅलेंज चॅलेंज होईल. याचं कारण की कायद्याने तुम्ही इलेक्शन कधी घ्यावे हे पार्लमेंटला ठरण्याचा अधिकार नाही आहे. एखादं सभागृह व्यवस्थित काम करत नसेल तर मग त्याच्या विरोधात सुद्धा तुम्हाला आंदोलन करावं लागतं. त्याच्यामुळे असं हे बंदिस्त इलेक्शन करणं हे घटनेच्या चौकटीमध्ये न बसणारा कायदा असं मी त्या ठिकाणी मानतोय.
खरं तर परंतु तुम्ही म्हणतात या संपूर्ण या वन नेशन वन इलेक्शनला चॅलेंज केलं जाणार आहे, परंतु सभागृहात बहुमत मात्र भा-, भाजपचं आहे, राज्यसभेवरती देखील लोकसभेत.
तुम्ही असं असे तुमच्याकडे पाशवी बहुमत असल्यामुळे तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मंजुरात करू शकता. संविधानाची चौकट सांभाळणं ही कोर्टाची जबाबदारी आहे, तशी पार्लमेंटची सुद्धा आहे. आता पार्लमेंट ते जर करणार नसेल तर कोर्ट आहे, तेव्हा कोर्ट आपली मर्यादा लक्षात घेऊन आणि आपली जबाबदारी लक्षात घेऊन संविधानाचं रक्षण करतील असं मी त्या ठिकाणी मानतो.
खरं तर आता राज्याची राजकीय परिस्थिती पाहता खरं तर जे विरोधक होते म-, महाविकास आघाडी त्यांना फारच कमी जागा भेटलेल्या आहेत. अ, तुम्ही देखील महाविकास आघाडीचा एक वेळेस भाग होता, ठाकरेंबरोबर तुम्ही, तुम्ही देखील सूत जुळवलेलं होतं, परंतु त्याच्यानंतर तुम-, तुम्ही बा-, बाहेर पडला. खरं तर आता ह्या पुढची वंचितची कशी?
ते आम्ही बाहेर पड आम्ही असताना बाहेर पडलेलो नाही. उद्धव ठाकरे यांनी आम्हाला बाहेर घालवलं. त्यांनी त्यांचा साधून घेतलं. त्यांचा पक्ष फुटत होता, सगळं होतं, त्यावेळेस ते आमच्याशी बसले. आम्ही म्हटलं बसायला हरकत नाही आहे. त्यांनी त्यांचं सावरून घेतलं, पण दुर्दैवाने इलेक्शनमध्ये त्यांचं सगळं बिघडलं, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा अजून किती लोक बिघडवतील हे कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला दिसेल.
सध्या समाजवादी पक्ष आणि ठाकरे यांच्यामध्ये तर जुंपलेलीच आहे, अ, कठोर हिंदुत्व, कठोर हिंदुत्वाच्या भूमिकेवरतून. वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय असेल? म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेत तुम्ही एकटे एकटा चलो रे की मित्रपक्ष जोडणार आहात?
जे काही असेल ते आम्ही आपल्याला कळवू.
नवीन मित्रपक्षांकडनं काही ऑफर्स वगैरे येतात आहेत का? तुम्ही बोलता आहात?
आम्ही असं सांगतो ना, जे आले त्यावेळेस आम्ही लोकांना सांगू ना आपल्या माध्यमातून लोकांना. Thank you.
धन्यवाद प्रकाश आंबेडकरजी, तुम्ही आमच्याशी बोललात. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशन गायकवाडसह अक्षय मंकणी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.